नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या श्री संत गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त श्री गजानन महाराजांचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. या भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरटकर सर. गिरटकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शेगावीच्या गजानना तुझे गातो रे गुणगान, तुला भजतो पूजतो आम्ही देवा कर आमचं कल्याण. शेगावीच्या गजानना तुझे गातो रे गुणगान, तुला भजतो पूजतो आम्ही देवा कर आमचं कल्याण. तुला भजतो पूजतो आम्ही देवा कर आमचं कल्याण. भक्तांना उतरण्या अवतरलासी देवा, जन्मोजन्मी लाभो प्रभू तुझीच सेवा. भक्तांना उतरण्या अवतरलासी देवा, जन्मोजन्मी लाभो प्रभू तुझीच सेवा. सांज सकाळी देवा तुझे करतो आम्ही ध्यान, सांज सकाळी देवा तुझे करतो आम्ही ध्यान. तुला भजतो पूजतो आम्ही देवा कर आमचं कल्याण. तुला भजतो पूजतो आम्ही देवा कर आमचं कल्याण. शेगावीच्या गजानना तुझे गातो रे गुणगान, तुला भजतो पूजतो आम्ही देवा कर आमचं कल्याण. तुला भजतो पूजतो आम्ही देवा कर आमचं कल्याण. गण गण मंत्र म्हणता पावन तू होशी, आपुल्या भक्तांना तू उद्धरून नेशी. गण गण मंत्र म्हणता पावन तू होशी, आपुल्या भक्तांना तू उद्धरून नेशी. तुझ्या भक्तीत भक्त सारे विसरती देह भान, तुझ्या भक्तीत भक्त सारे विसरती देह भान. तुला भजतो पूजतो आम्ही देवा कर आमचं कल्याण. तुला भजतो पूजतो आम्ही देवा कर आमचं कल्याण.
शेगावीच्या गजानना तुझ गातो रे गुणगान, तुला भजतो पूजतो आम्ही देवा कर आमचं कल्याण. तुला भजतो पूजतो आम्ही देवा कर आमचं कल्याण. धन्य तू रे गजानना, धन्य तुझे शेगाव, आपुल्या चरणाशी देशी भक्तांना तू ठाव. धन्य तू रे गजानना, धन्य तुझे शेगाव, आपल्या चरणाशी देशी भक्तांना ठाव. इथे मिळे साऱ्यांना सुख शांती समाधान, इथे मिळे साऱ्यांना सुख शांती समाधान. तुला भजतो पूजतो आम्ही देवा कर आमचं कल्याण. तुला भजतो पूजतो आम्ही देवा कर आमचं कल्याण. शेगावीच्या गजानना तुझ गातो रे गुणगान, शेगावीच्या गजानना तुझे गातो रे गुणगान. तुला भजतो पूजतो आम्ही देवा कर आमचं कल्याण. तुला भजतो पूजतो आम्ही देवा कर आमचं कल्याण. धन्यवाद.